शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिल शिंत्रे तुमचं स्वागत करतो. आज नवीन विषय घेऊन आलेलो आहे. ऊसामध्ये हे पहा, असं भांगं पाडलं जातात. याचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, भांगं पाडावेत की नको पाडावेत, भांगं का पाडली जातात, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. ही आपल्याच भागातील हा प्लॉट आहे शेतकऱ्यांचा. साधारण सप्टेंबर महिन्यातली लागण आहे ही. हे पाहू शकताय यांनी. आता हे पहा, 1 2 3 सऱ्याला इथं ऊस दाबलेला आहे. त्यानंतर इकडं 1 2 3 4, हे पहा 1 2 3 4 असं ऊस दाबलेला आहे. याचे काय फायदे आहेत शेतकरी मित्रांनो आणि काय तोटे आहेत आज आपण जाणून घेऊया. तुम्हाला पहिला मी ऊस दाखवतो, त्यांनी का भांगं पाडले आहेत हे पहिला समजून घेऊया. हे पहा, तिथं लोकरी मावा पडलेला आहे, तुमच्या लक्षात येत असेल. ओके, हे पहा, या कारणासाठी या शेतकऱ्यांनी असा पाला दाबलेला आहे, म्हणजे ऊस दाबलेला आहे. हे पाहू शकताय. तुम्हाला मी शेतीचं शास्त्र सांगतो शेतकरी मित्रांनो, म्हणजे नेमकं काय असतं वनस्पतीचं याची माहिती मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो. हा ऊस दाबलेला गेलेला आहे. आता हे पहा, मी हलवत आहे. याला सूर्यप्रकाश मिळत नाही आणि आपण खतं टाकतो, ती खतं पिकाकडून उचलली जातात जीवाणूंमार्फत. शेतकरी मित्रांनो, आपण जी खतं टाकतो सरीमध्ये ती खतं जीवाणूंमार्फत मुळांना आणि मुळांमार्फत खोडाला आणि खोडातून पानामध्ये त्याचं वहन होतं त्या खतांचं. आणि पानावर प्रकाश पडतो सूर्याचा, आणि सूर्याचा प्रकाश पडल्यानंतर ते जे मटेरियल गेलेलं आहे, जे खाद्य वर गेलेलं आहे पानामध्ये ऊसाच्या, त्याचं अन्न तयार होतं पानामध्ये आणि त्याला सूर्यप्रकाशाची गरज असते. आणि असं दाबल्यामुळं सूर्यप्रकाश आता या सरीचं ऊस जे आहेत ते दुसऱ्या सरीवर पडलेले आहे. मग दुसऱ्या सराच्या पानांवर सूर्यप्रकाश पडला जात नाही आणि याच कारणामुळं तिथं सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळं तिथं त्या ऊसाची वाढ खुंटते आणि हा ऊस वाढायला सुरुवात होते. कोणता? या सरीचा. या सरीचा ऊस पलीकडल्या सरीवर पडलेला आहे, तर या सरीचा ऊस वाढायला सुरुवात होते आणि पलीकडला ऊस जो आहे तो तसाच राहतो आणि तसाच राहिल्यामुळं तो ऊस मेला जातो. त्याची जी त्यातले जे मोठे मोठे जे हे आहेत ऊस आहेत जाड, जे स्ट्रॉंग आहेत ते काय थोडा प्रकाश सूर्यप्रकाश पडतो ते वाढले जातात आणि जे मरकट आहेत ऊस किंवा जे बारीक ऊस आहेत ज्यांना सूर्यप्रकाश मिळत नाही ते टोटली मरून जातात. त्यामुळं हे असं भांगं पाडणं चुकीचं आहे. आता आपल्याकडं ड्रोनची सिस्टम आलेली आहे शेतकरी मित्रांनो. आता या लोकरी मावावर तुम्ही ड्रोननं औषध फवारणी करू शकताय, काहीही प्रॉब्लेम नाही, काही अडचण येणार नाही. त्यामुळं माझ्या मते असा ऊस दाबून घेणं चुकीचं आहे. कारण हे पहा, आता ह्या वरचा सूर्यप्रकाश जो पडतोय तो टोटली हे पहा, हे अंतर आणि हे अंतर जवळजवळ जवळजवळ 10 फूट हे अंतर आहे. 7, 8, 9, 10 फुटापर्यंत अंतर आहे हे. म्हणजे ह्या बाजूला पासून हे बाजू असं दाबलेले आहे. ह्या दोन बाजूतील अंतर जे आहे हे 10 फूट आहे, जवळजवळ 8, 9, 10 फूट होऊ शकते. एवढा सूर्यप्रकाश जो आहे तो पिकाला मिळणार होता तो बंदच झाला शेतकरी मित्रांनो. म्हणजे त्यांचं अन्न जी तयार करायचं प्रक्रिया होती ती टोटली बंद झाली. म्हणजे आणि अन्न दाबल्यामुळं याचा तोटा काय होतो, आता हे पहा, हे जे ऊस आहेत हे पहा, यांना सूर्यप्रकाश मिळतच नाही आणि सूर्यप्रकाश मिळाला नाही की 100% त्यातलं मरण्याचे चान्सेस जास्त आहेत. आणि फक्त आणि फक्त मावा पडतो यासाठी शेतकरी ऊस दाबतात, ह्याचा असं भांगं पाडतात. आमच्या इथे याला भांगं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणत असतील ते असतील, पण हे भांगं पाडणं चुकीचं आहे. माझ्या मते याचा काय फायदा काही नाही, तोटाच आहे. समजा तुमचा रेग्युलर भांगा न पाडता 100 टन ऊस होणार असेल तर तुम्ही भांगा पाडलात तर 10 टन ते 15 टन तुमचं नुकसान आहे यामध्ये. त्यामुळं माझ्या मते भांगं पाडू नका.
आणि याचा काय फायदा नाही आहे, तोटाच आहे. एक मिनिट, तुम्हाला परत आणि इकडे दाखवतो. आणि आता ड्रोन सिस्टम आहे. ड्रोनमध्ये तुम्ही 200 लिटर हे पहा, माव्यासाठी कोणतं औषध वापरायला पाहिजे आणि ते किती प्रमाण त्याचं वापरायला पाहिजे याची मी संपूर्ण माहिती तुम्हाला बोर्डवर घेऊन जातो आमच्या शेतामध्ये. हे आपला प्लॉट नाही आहे, हा आमच्या भागातील प्लॉट आहे शेतकऱ्यांचा. त्यामुळं तुम्हाला मी आमच्या शेतामध्ये जाऊन बोर्डवर नेऊन सांगतो की किती प्रमाण ते एकरी 2 पंप टॉकी मारतात त्यांनी, 10 ते 20 लिटर, 10 लिटरच्या 2 टाक्या ड्रोनना फवारतात. त्याला काय काय औषध घालायला पाहिजे आणि काय काय टॉनिक तुम्ही मिक्स करू शकता त्यामध्ये, याची संपूर्ण मी माहिती आणि लोकरी मावा काय येतो हे सुद्धा मी तुम्हाला समजावून सांगतो तिथं. शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे पहा, आता आपण बोर्डवर तुम्हाला मी सांगणार आहे. हे पहा, भांग जर पाडायचं असतील, हे पहा असं, तर कमीत कमी एकरी 2,000 ते 2,500 रुपये खर्च आहे. 2,500 रुपये खर्च आहे. तुम्ही ड्रोननं फवारणी केला तर फक्त 500-600 रुपये घेतात ते, 500 ते 600 रुपये घेतात ड्रोनवाले, 500 ते 600 रुपये. त्यामुळे तुमचे पैसे पण किती वाचणार आहेत पहा. एकाला 2 तुम्ही फवारण्या घेऊ शकताय. आणि लोकरी मावा काय येतो शेतकरी मित्रांनो, तर नत्र म्हणजे युरियाचं प्रमाण तुमच्या जमिनीमध्ये वाढलं आणि MOP muriate of पोटॅशचं प्रमाण कमी असेल तर लोकरी मावा येतो. आणि फॉस्फरस आणि म्युरेट ऑफ पोटॅशचं प्रमाण कमी झालं आणि युरियाचं प्रमाण वाढलं की 100% लोकरी मावा येतो. माझा आतापर्यंतचा एक्सपिरियन्स आहे शेतकरी मित्रांनो. आमच्या साईडच्या शेतकऱ्यांच्यामध्ये लोकरी मावा आला होता आणि आमच्या त्याला लागूनच सरी होते आणि आमच्या इथं आला नव्हता. तर त्याचं कारण ते आहे, म्युरेट ऑफ पोटॅशमुळं पान जाड होतं, एक नंबर म्हणजे सशक्त होतं, निरोगी होतं आणि ते स्ट्रेसमधून सुद्धा बाहेर काढतं म्युरेट ऑफ पोटॅश, आणि साखरेचं प्रमाणसुद्धा वाढतं आणि पान जाड करतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. म्हणून म्युरेट ऑफ पोटॅशचं प्रमाण ते थोडं कमी लागतं आहे ह्याच्या युरियाच्या पट्टीत, पण त्याचं प्रमाण द्यावंच लागतं. युरिया 4% दिला तर 2% फॉस्फरस प्लस 2% म्युरेट ऑफ पोटॅश देणं गरजेचं आहे. त्यानंतर फवारणीसाठी आपल्याला काय घ्यायचं आहे हे तुम्हाला मी सांगतो. हमला वापरा, हमला अतिशय चांगला आहे, रेटमध्ये पण जास्त महाग नाही. तुम्ही क्लोरोसुद्धा वापरू शकताय. हमलामध्ये क्लोरो येतं आणि सायपरमेथ्रिन येतं. क्लोरोपायरिफॉस 50% येतं आणि सायपरमेथ्रिन काय तर 5% येतं. आणि हे सिस्टमिक आहे आणि ह्याचं रिझल्ट अतिशय छान आहेत. त्यानंतर बुरशीनाशकमध्ये वापरायचं झालं तर तुम्ही हे साप वापरू शकता, त्याचंही रिझल्ट अतिशय छान आहे. साप 200 ग्रॅम, हमला 200 मिली. जे 200 लिटरमध्ये आपण फवारणी घेतो तीच फवारणी तुम्हाला ड्रोनला वापरायचं आहे, तेवढंच क्वांटिटी वापरायची आहे. त्यानंतर MOP फवारणीसाठी सुद्धा वापरू शकताय तुम्ही. आता त्या ह्याच्यामध्ये वापरायचं झालं तर एक 500 ग्रॅम वापरा, कारण म्युरेट ऑफ पोटॅशचं प्रमाण कमी झाल्यामुळेच, किंवा 0-0-50 सुद्धा वापरू शकताय तुम्ही. 50 तेही अर्धा किलो वापरू शकताय. 500 ग्रॅम अर्धा किलो पण वापरू शकताय, 1 किलोसुद्धा वापरलं तरीही काय प्रॉब्लेम नाही. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.